मान्सूनपूर्व सर्व कामे यंत्रणांनी वेळेत पूर्ण करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
मान्सून काळात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी योग्य ती खबरदारी घेऊन मान्सून पूर्व कामे वेळेच्या आत पूर्ण करावीत. तसंच मान्सून काळात येणाऱ्या पाऊस, पूर, वीज व अन्य आपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस सीईओ मनीषा आवाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, चारुशीला देशमुख, संतोष सरडे, दत्तात्रय गावसाने, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, महावितरणचे अभियंता संजय पाटील, संतोष नवले, केदार आवटे यांच्यासह जिल्ह्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार तसंच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पूर परिस्थितीबाबत पूर्वसूचना आणि प्रसारण व्यवस्था, मोठे व मध्यम पाटबंधारे प्रकल्प, बाधित होणारी गावे, पूर परिस्थितीत नदीवरील पाण्याखाली जाणारे जिल्ह्यातील सर्व पूल तसंच पाण्याचा विसर्ग याबाबतही आढावा घेण्यात आला.